श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अश्विन कृष्ण अमावस्ये दिवशी सर्वपित्री अमावस्या, श्राद्ध पक्षाचा हा शेवटचा दिवस असेल. धार्मिक शास्त्रामध्ये सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व असल्याचे मानले जाते, कारण हा पितृपक्षाच्या समाप्तीचा दिवस आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया सर्वपित्री अमावस्येची 10 न ऐकलेली रहस्ये. यामध्ये पहिलं आहे, शास्त्रानुसार कुतुब, रोहिणी आणि अभिजित काळात श्राद्ध करावे. सकाळी देवांची आणि दुपारी पितरांची पूजा करतात, त्यालाच कुतुबकाल म्हणतात. असे म्हटले जाते की या दिवशी आपण त्या विस्मृत पितरांचे श्राद्ध करतो जे येऊ शकत नाहीत किंवा ज्यांना आपण ओळखत नाही. त्यामुळे या दिवशी श्राद्ध अवश्य करावे. सर्वपित्री अमावस्येला ज्ञात अज्ञात सर्व पितरांचे श्राद्ध करण्याची परंपरा आहे. 3 म्हणजे जर एखाद्याला काही कारणास्तव श्राद्ध तिथीला श्राद्ध करता येत नसेल किंवा श्राद्धाची तारीख माहीत नसेल तर सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करता येते. असे मानले जाते की या दिवशी सर्व पूर्वज तुमच्या दारात उपस्थितीत असतात. 4. सर्वपित्री अमावस्येला तर्पण, पिंडदान आणि ऋषीदेव आणि पितरांची पूजा केल्यानंतर पंचबली विधी केला जातो आणि 16 ब्राह्मणांना अन्न अर्पण केले जाते किंवा तुमच्या क्षमतेनुसार दान केले जाते. जर कोणताही वारस नसेल तर पणतू किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याला श्राद्ध करता येते. 5. श्राद्ध पक्षाच्या दिवसामध्ये आणि विशेषतः शेवटच्या तारखेला म्हणजेच अमावस्येच्या दिवशी घरगुती कलह, क्लेश, दारू पिणे, मांसाहार, वांगी, कांदा लसूण, शिळे अन्न, पांढरे तीळ, मुळा, करवंद, काळे मीठ, सत्तू, जिरे, मसूर, मोहरी, हरभरा आदी पदार्थ निषिद्ध मानले जातात. त्राम नरकात त्रायते इति पुत्रः असे शास्त्र सांगते की जो नरकापासून मुक्त करतो तो पुत्र होय. या दिवशी मित्रांनो केले जाणारे श्राद्ध पुत्राला पूर्वजांच्या पापापासून मुक्त करते. 7 नंबर, श्राद्ध घरी, पवित्र नदी किंवा समुद्रकिनारी, तीर्थक्षेत्रात किंवा वटवृक्षाखाली, पवित्र पर्वत शिखरावर दक्षिणेकडे तोंड करून सार्वजनिक पवित्र भूमीवर केले जाऊ शकते. तुम्हाला शक्य असल्यास पितृपंधरवड्यात तुम्ही संपूर्ण गीतेचे पठण करू शकता किंवा पितरांच्या शांतीसाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि मोक्षासाठी या अमावस्येला गीतेच्या दुसऱ्या आणि 7व्या अध्यायाचे पठण करण्याची तरतूद आहे.
सर्वपित्री अमावस्या ही पूर्वजांना निरोप देण्याची शेवटची तारीख आहे. पूर्वज 15 दिवस घरात येतात आणि आपण त्यांची सेवा करतो. नंतर त्यांच्या जाण्याची वेळ येते, म्हणून याला सर्वपित्री मोक्ष अमावस्या, पितृ विसर्जनी अमावस्या, महालय समापन आणि महालय विसर्जन असेही म्हणतात. अशा तऱ्हेने सर्वपित्री अमावस्याला पितृसुक्तम पठण, रुचीकृत पितृस्त्रोत, पितृ गायत्री पठण, पितृकवच पठण, पितृदेव चालिसा आणि आरती, गीतापाठ आणि गरुड पुराण यांचे वाचन याला अतिशय महत्त्व आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.